आज बघा आपण मांजरवाडीच्या घाटात महादेवाला आलेलो आहे. ह्यो बघा, ह्यो संपूर्ण घाट बघा, ह्यो घाट आहे सं महादेवाचा मांजरवाडीचा. मांजरवाडीच्या घाटातून आता आपण ह्यो पाऊल रस्ता आहे बघा, ह्यो पाऊल, गाडी येत नाही, काय नाही, सायकल बिकल काही येत नाही. तर आपल्याला मांजरवाडीच्या घाटात महादेवाच्या दर्शनाला यायचं असेल तर आवर्जून तुम्ही महादेवाला भेट द्या. महादेवाच्या भेटीसाठी दर्शनासाठी येऊ शकता.
हा असा पाऊल रस्ता.
पण हा असा पाऊल रस्ता आहे तुम्हाला. तर मंड मित्रांनो, तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही कधी बी येऊ शकता, कुठल्याही वाराला येऊ शकता. का असं नाही की तुम्ही सोमवारीच यावं, मंगळवार, असं काही कुठला वार नेमलेला नाही. तर हे बघा, हे पाऊल रस्ता आहे.
आपण पोहोचतोयच आता दोनच मिनिटात.
आपण आता दोनच मिनटात आपण आता पोचतोय मंदिरापाशी. हा हो का, आलो मंदिरापाशी आलोय.
आता पोहोचलेलोच आहे, झेंडा दिसतोय.
ही बघा, ही पावसाळ्याचं पाणी जाण्यासाठी कडनं हे दिलेलं आहे काढून बघा, सरा जरा काढून दिलेला आहे. तर इथं हो का, आता आम्ही उतरलोय खाली. ही हो का, इथं गो गोवा आहे, गोवा इथं ध्यानासनं बसायची गोवा आहे. तर मंडळी हो का, इथं अजून बांधकाम चालू करायचे वाटतं. इथं पत्रा ही लोकांनी टाकलेला आहे बघा आणून.
काय पोहोचतोयच आपण आता.
तर ही आता पोचलोय, एकाच मिनिटात आम्ही पोचतोय. तर ह्या यूट्यूब चॅनलला स सबस्क्राईब करा, फॉलो करा, कमेंट करा. कमेंटमध्ये कळवा हा व्हिडिओ कसा वाटला. ही बघा का, ही महादेवाचं मंदिर आहे.
पूर्ण असं घाटात आहे.
पूर्ण घाटात, पूर्ण घाटाच्या खालीच आहे, पायथे घाटाच्या पायथ्याला पूर्ण आहे बघा. हो का, ही इकडून हे दरी दिसी, दरी आहे बघा ही.
दरी आहे बघा किती मोठी.
हो का, ही मोठी दरी आहे. हो का, ही दरी आहे बघा ही. तर आपण पावसाळ्यात बी येऊ शकतो बघा. ही पावसाळ्यात इथं पाणी पाजारतं बघा. आता पावसाळा बंद झाल्यामुळं पाणी नाही, पाणी पाजार बघा. ही बघ बघा शक बघू शकता तुम्ही. हो का, ही मंडळी आता मंद मंदिरात आम्ही आता गेटमधून आता आम्ही प्रवेश करतोय बघा मंदिरात.
आता आपण पोहोचलोय मंदिरात. चप्पल काढून आता निघालोय आम्ही.
ही हो का, आता आम्ही निघालोय,
वरती जाऊया ते.
वर निघालोय बघा. काही ही हो काही पायऱ्या केल्या त्या वर जायसाठी.
बोले हर हर महादेव.
हे बम बम बोले हर हर महादेव. आपण महादेवाचे भक्त आहात. महाशिवरात्रीला आपण आवर्जून इतक्या लांब येतो. पुण्या मुंबईवरून लोक येतात. पुण्या मुंबईवरून व कुठून कुठून बाहेर देशातून म्हटलं तर महादेवाला लोक येतात.
पोहोचतोयच आपण आता मंदिरात.
आता पोचलेच बाबा. का ही महादेवाचं शिवलिंग आहे बघा ही. हो का, ही महादेवाचं शिवलिंग आहे बघा ही. इथं दर सोमवारी किंवा दर ह्याला महाशिवरात्रीला इथं कार्यक्रम असतो बघा.
तर मित्रांनो, आपण पोहोचलो आहोत मंदिरात.
आपल्याला तर आपलं हे करा.
खरंच खूप छान असं मंदिर आहे, मनाला खूप छान वाटलंय. असं मंदिर आहे, तुम्ही एकदा अवश्य भेट द्या.
आणि श्रावण महिन्यात बी निसर्ग
आणि निसर्गाच्या सानिध्यात हे
निसर्गाच्या सानिध्यात हे मंदिर आहे.
श्रावण महिन्यात आपल्याला गिफ्ट
इथं इथे बघा, इथे खूप
सुंदर आणि निर्मळ
ही
अशी धबधबा
असा
कार्यक्रम असतो.
आहे इथं
निसर्ग.
हो का, ह्यो
खाली.
हे आपल्या कोणत्याही गावात नाही, काय नाही, काय नाही.
धबधबा आहे मा माऊली. हो का महाराज, ह्यो धबधबा आहे, ह्यो धबधबा या पावसाळ्यात
धबधबा आपण जवळनं दाखव.
पाहू शकता तुम्ही, सुंदर असं पिंड आहे.
पावसाळ्यात पाणी अजून वाहतंय बघा. अजून पाऊस आता बंद झाला आहे, पावसाचा ही नाही, पण अजून पाणी पाझरलेलं पाणी अजून वाहतंय बघा.
इथे माऊलीचे सोमवारी, महाशिवरात्रीला कार्यक्रम असतात.
तर हे बघा, ही निसर्ग आहे, ही सुंदर निसर्ग आहे.
अहो इथं भेट द्या मग.
तर एकदा महाशिवरात्रीला सोमवारी श्रावणात एकदा अवश्य भेट द्या.
अवश्य भेट द्या या महाशिवरात्रीला, या सोमवारी किंवा श्रावणात भेट द्या.
खरंच सुंदर असं हे मंदिर आहे, एकदा अवश्य भेट द्या.
ही का सुंदर आवश्यक आहे, भेट द्या.
शिवभक्तांनी इथं आलंच पाहिजे असं हे मंदिर
शिवभक्तांनी आवर्जून या.
हे दाखव, पिंड दाखव.
पिंड पाहू शकता.
पिंड ही का इथं पिंड आहे. ही पिंड पिंड असल्या पिंडीला बी आपण बेल बेलबदळ ही वाहून आपण दर्शन घेतो.
आणि मित्रांनो, जर तुम्ही श्रावणात येत आहे खास
हे गुफा आहे, गुफा आहे.
तर ही गुफा आहे, ही बघा काही गुफा,
तर पाऊस पावसाच्या आलाय तर
गुफेत असं मंदिर आहे.
गुफेत असं मंदिर आहे.
तुम्हाला खरंच सुंदर असं दृश्य पाहायला मिळेल.
कोणाचं म्हणजे गावात नाही, गावात म्हणजे ह्याच्यात नाही, काय नाही, घाटात घाटात मंदिर आहे बघा हे.
मग खूप
हे बघा, इकडं घाट
ही
आता पावसाळा
आहे.
बघा का ह्यो घाट आहे.
असल्यामुळं जिथं तिथं आपल्याला झाडे,
हे ह्याला जातो, फलटणला जातो घाट. घाटाच्या अलीकडे एक गा मांजरवाडी म्हणून गाव आहे, वाडी आहे. त्या वाडीत वाडीसाठी घाट आहे.
पावसाच्या जिथं तिथं आपल्याला हिरवळ पाहायला मिळते.
त्या घाटात ह्या खाली मंदिर आहे बघा महादेवाचं.
आता उन्हाळ्यात हिरवळ पाहायला मिळते.
त्या महादेवाच्या मंदिराला सोमवारी श्रावण महिन्यात किंवा आपल्या महाशिवरात्रीला सोमवारी तुम्ही बी आवर्जून भेट देऊ शकता.
तर श्रावणात नक्कीच भेट द्या. मांजरवाडीच्या घाटात या.
मांजरवाडीच्या घाटात येऊ शकता. तर तुम्ही मला तुम्हाला माहिती नसेल तर ह्याच्या आपल्या
महादेव.
मांजरवाडीच्या मराठी शाळेच्या पाठीमागे
मराठीच्या आईच्या पाठीमागच बघा रस्ता आहे. रस्ता पाऊल वाट आहे.
पाऊलवाट आहे.
पाऊल रस पाऊल रस्त्यात आल्यानंतर घाटात हळूहळू याचं खाली, तर तो रस्ता सोडायचा असं नाही बघा मंडळी. तो रस्ता आपण मंदिरात पोचत नाही तोपर्यंत तो रस्ता सोडायचा नाही. मंदिर लय लांबी नाही, घाटाच्या ह्यालाच आहे मंदिर.
घाट उतरून डायरेक्ट त्या पाऊल रस्त्यानं सरळ यायचं खाली.
घाट घाट उतारला की पाऊल रस्त्यानं खाली सरळ यायचं. झेंडा दिसतोय, झेंडा दिसला की तिथंच मंदिर आहे बघा. काही आता खाली चाललोय आम्ही बघा, पूर्ण बांधकाम चाललंय बघा, काही बांधकाम चाललंय.
हे पूर्ण बांधकाम आहे आणि पूर्ण असं निसर्गाच्या सानिध्यात
निसर्गाचं सांगतात आम्ही खा चाललोय बघा.
हे मंदिर आहे.
काही हो काही बा बांध बांधकाम आहे.
आता तुम्हाला धबधबा दाखवतो,
आता आम्ही तुम्हाला वरनं धबधबा दाखवला, तर आता त्या धबधब्याच्या जवळ चाललेलो आहे आम्ही. आता काही धबधबा बघूया आपण.
जवळून धबधबा आपण बघूया.
आता बघा आलोय बघा इथं धबधब्यापाशी. बघा ही आता ही
बघा किती वाव, किती
वा, वंडरफुल.
ही बघा धबधबा आहे आपला बघा, किती सुंदर किती सुंदर दिसते बघा धबधबा ह्यो.
ओम नमः शिवाय.
अजून पावसाळा पावसाळा ही होऊन बी
इकडे वरती दाखवतो.
पाणी पाजारतंय बघा.
सुंदर असं विहंगम.
ही सुंदर निसर्ग आहे बघा. हे असं वाटतंय इथनं हलू नाही असं वाटतंय.
पूर्ण हे घाटात आहे मंदिर.
मित्रांनो, आमचं चुकलं की आम्ही उन्हाळ्यात आलो.
सुंदर घाटात आहे बघा. पहिले एकदा तरी तुम्ही अशी सुंदर भेट द्या बरं का माऊली.
एकदा तरी पावसात यायलाच पाहिजे. सुंदर असं दृश्य, धबधबा.
असं नाही की तुम्ही सोमवारचं यावं, कधी बी येऊ शकता,
पावसाळ्यात असल्यामुळं धबधब्यात पाणी,
आवश्यक भेट द्या. हे देवीचं मंदिर आहे बघा म्हणा गुफेत.
आवश्यक येऊ शकता. ही ही हो का ही धबधबा हो का, पाणी आहे धबधब्याचं.
धबधबा आणि धबधब्याच्या शेजारीच देवीचं मंदिर पाहायला मिळते.
हो का पाणी अजून ही होतंय, दिसतंय का मंडळी तुम्हाला पाणी?
एकदम असं गोय
हो का ही देवीचं मंदिर आहे बघा. हो का ही गु गुहे
गुहेत आहे, पूर्णपणे गुहेत आहे
मित्रांनो, घाटात आहे पण त्यावेळेस आपण स्वच्छ होते.
पूर्ण गुहेत आहे बघा. हो का ही गुहा आहे बघा, पूर्ण गुहेत मंदिर आहे.
तर असे स्वच्छता प्रत्येक मंदिरात पाहिजेत.
आहे का
आणि एकदम स्वच्छ
घाटात
सुन
असे स्वच्छ
असल्यामुळे आम्ही दृश्य
आणि स्वच्छ आहे आणि गा घाण नाही, म्हणजे पाला नाही, पाचोळा नाही, काही नाही. हो का ही मग देवीचं मंदिर आहे. आणि तुम्हाला मंडळी देवीच्या दर्शनाला बी तुम्ही येऊ शकता. आपण म्हणतो शुक्रवार सो शनिवार सॉरी शुक्रवार आणि मंगळवारी तुम्ही येऊ शकता, कधी बी येऊ शकता.
मंगळवारी किंवा शुक्रवारी.
असं नाही की तुम्हाला वाटत असेल या देवळात मोठं देऊळ आहे, गर्दी असेल काय, काही गर्दी नाही मंडळी. आम्ही आपलं आलो या आरा सुट्टी आहे म्हणून काही धबधबा काही बी देवीचं मंदिर दिसतंय.
माझा
त्याच्यामुळं तुम्ही ही करा, चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. राम राम मंडळी.